सांगलीत वाटेगाव येथील बिरोबा मंदिर सभामंडप उद्घाटनावेळी आमदार सदाभाऊ खोत भावूक झाले. गोपीचंद पडळकरांबद्दल बोलताना ते म्हणाले, शेवटच्या रक्ताच्या थेंबापर्यंत मी त्यांच्या सोबत असेन, असंही बोलून गेले.
सांगली जिल्ह्यातील वाळवा तालुक्यातील वाटेगाव येथे बिरोबा मंदिर सभा मंडप उद्घाटन सोहळा पार पडलाय. यावेळी आमदार सदाभाऊ खोत यांनी आमदार गोपीचंद पडळकर यांच्याबद्दल बोलताना भावनिक क्षण अनुभवलाय. माझ्या शरीरात रक्ताचा शेवटचा थेंब असेपर्यंत मी गोपीचंद पडळकरांसोबत असेन, असे ते म्हणाले. हजारो प्रेक्षकांसमोर बोलताना खोत यांच्या डोळ्यात अश्रू अनावर झाले. या भावनिक क्षणाने उपस्थित कार्यकर्त्यांच्याही डोळ्यात पाणी आणले. पाहुयात ते काय म्हणाले.
त्याला एवढ्यासाठी आहे की गोसाव्याला बरोबर घेतय, गुरुवाला बरोबर घेतय, साळ्याला घेतय, माळ्याला घेतय, खोताला घेतय, जाधवाला घेतय, चव्हाणला घेतय, मोऱ्याला घेतय, हे भंगारवाल्याला घेतय. म्हणून यांना राग आहे आणि म्हणून हे गोपीचंद पडळकरच्या विरोधात आवाज उठवतात. काय लोकांना वाटतं गोपीचंद आक्रमक बोलत. अरे आम्ही आक्रमक नाही बोललो तर हे आम्हाला निवदाला सुद्धा शिल्लक ठेवणार नाही, तुम्हाला सांगतो, निवदाला सुद्धा. आणि तुमचं कोण ऐकून घेणार बघ. आणि म्हणून निश्चितपणानं हे नेतृत्व आपण जपूया. आज या बिरोबाच्या दारात मी उभा आहे, बाळूमामाच्या समोर उभा आहे. मी तुम्हाला सांगतो, माझा रक्ताचा शेवटचा थेंब आहे तोपर्यंत या माणसावर एक सामान्य माणसाचा मोठा करायचा. कारण मी लढलो प्रस्थापितांच्या विरोधात, वाड्याच्या विरोधात मी लढलो, गरिबाच्या बाजूला मार खाल्ला, मी हटलो नाही. ती बाजू घेऊन, ती पालखी घेऊन या महाराष्ट्रामध्ये गोपीचंद पडळकर निघालेला आहे. म्हणून मी आहे.
आपण सगळे गावगाड्यातले सामान्य माणसं आपण एक राहूया. एखादं नेतृत्व आपण जपूया, याची गरज आहे. या राज्याला गरज आहे, राज्यातल्या सामान्य माणसाला गरज आहे. या ठिकाणी माझे मुस्लिम बांधव आहे, त्यांचा सुद्धा या ठिकाणी स्मशानभूमीचा नाही एक हॉल पाहिजे त्यांना, जागा ट्रस्टची आहे. आम्ही दोघं अल्पसंख्याक मंत्र्यांना भेटतो, कारण त्याला आमदार फंडातून पैसे देता येत नाही. निश्चितपणानं अल्पसंख्याक मंत्र्याकडून त्या ट्रस्टच्या जागेवरती हॉल बांधायला सुद्धा आम्ही पैसे देतो. आम्हाला सगळ्यांना बरोबर घेऊन जाय आता. आणि परत एकदा तुम्ही जे अनेक वर्ष प्रेम करत आला, असाच प्रेम बंधुभाव आपण टिकवून ठेवूया, एवढीच अपेक्षा व्यक्त करतो. इथं थांबतो. धन्यवाद.